बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. आज तुझ्यासमोर हा संदेश आला आहे. गरिबी येण्याची भरपूर कारणे आपण या संदेशातून पाहणार आहोत की गरिबी नेमकी कशामुळे येते. 90% लोकांना माहीतच नाही. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, पण त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, कबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा टिकून राहत नाही. माता लक्ष्मी त्या त्या व्यक्तीवर रुष्ट होत असते. कारण आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या काही चुका असतात, जी काही अशी कामे असतात ते आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यात नेहमी केल्याने आपल्या घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, वास्तुदोष निर्माण होत असतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य नांदत असते, दारिद्र्यतेचा वास निर्माण होत असतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला दोष देत बसतो. तर ती कोणती कारणे आहेत ते आपण या संदेशामार्फत जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपल्या हातातून कळत नकळत काही चुका होत असतात, त्या आपण सुधारायला पाहिजे. बाळा, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा. जे काही आपल्याला करायचं असेल ते गाजावाजा न करता करत राहा. जर तुम्ही गाजावाजा केला आणि ते काम सक्सेस नाही झालं तर तुमचा पोपट होईल. जे काही कोणाशीही तुम्ही प्रेम करता ते न सांगता करा. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतील. आणि आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही करा, भगवंताचे नामस्मरण करा. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. बाळा, आपले झालेले नुकसान कोणालाही तू सांगत बसू नको. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला शेअर करू नको. जर तू त्या बाहेरच्यांना सांगशील तर नंतर तुला त्याचा पश्चाताप होईल. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता, तुम्ही किती पैसा व संपत्ती, शक्य तेवढी तुम्ही गोपनीयता ठेवा, ते तुमच्यासाठीच फायद्याचं आहे. तुमची इन्कम किती हे लोकांना सांगत बसू नका. चार चौघात जर तुमचा कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करत राहील. त्यामुळे कोणी तुमचा अपमान करत असेल तर सगळ्यांनाच तुम्ही सांगत बसू नका आणि जो अपमान करत आहे त्याला जागच्या जागी ठणकावून सांगा की मला हे अजिबात मान्य नाही. मनात अशा अनेक गोष्टी असतात, त्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवते आणि त्यांच्या हिताचे असतात. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळणार नाही.
जर तुम्ही एखाद्या औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा किंवा आपला एखादा आजार असेल तर ते सगळ्यांना सांगू नका. लोक तुमच्या आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. त्यामुळे आपल्याला जेही काही त्रास होत आहे ते आपल्या आपल्या आयुष्यात आपण ठेवायचे. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर कधीच खरं वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता होते. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा. कशाला मोठेपणा पाहिजे, बडेजावपणा पाहिजे. जर ते दान तुम्ही गुप्त ठेवले तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना प्रसन्न असतं आणि आपले भगवंत आपल्या पाठीशी कायम असतात. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, तुला सतावत असलेल्या समस्येचे उत्तर मला आधीच ठाऊक आहे. माझे देवदूत तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत. माझी कृपा आता तुला होणार आहे. मी तुमच्या जीवनाला खूप मोठा आशीर्वाद प्रदान करत आहे. आता तुझी वाईट परिस्थिती नष्ट होईल. पुढे काय होणार आहे तुला काही विचार करण्याची गरज नाही. शांत राहा. मी तुमच्या दुःखावर काम करत आहे. मी पार्श्वभूमीत काम करत आहे. फक्त माझ्यावरती तू विश्वास ठेव. माझ्या चमत्काराची वाट पहा. विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, माझी वेळ परफेक्ट आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसशील तर सबस्क्राईब कर. मला माहीत आहे तू बऱ्याच काळापासून संघर्ष करत आहेस. आर्थिक, आध्यात्मिक आणि भावनिकदृष्ट्या अनेक प्रकारे तुझा विश्वासघात झालेला आहे. तरीही तुझ्या वादळात तू कठीणपणे, खंबीरपणे उभा आहेस, कारण तुझ्यासोबत मी आहे. तुझ्या विरोधात नसलेली कोणतीही योजना मी यशस्वी होऊ देणार नाही. आता तुझ्या शत्रूंच्या उपस्थितीत सुद्धा मी तुझ्या पाठीशी आहे. तू घाबरू नकोस, हार मानू नकोस. आशीर्वाद मी तुला देत आहे. जर माझ्यावरती विश्वास असेल तर ह्या संदेशाला लाईक कर. तुझे सगळेच चांगले होणार आहे. मी तुझ्या सर्व प्रार्थना आता पूर्ण करणार आहे. जे तू माझ्याकडे मागितले आहेस ते सर्व तुला मिळणार आहे. तुला असं वाटत असेल की तुझ्या मनासारखं होत नाही, याचा अर्थ असा नाही की मी तुझं काहीच ऐकत नाहीस. याचा अर्थ असा की माझ्याकडे तुझ्यासाठी काहीतरी खास आहे. तुझी वेळ परत येणार आहे. तुझ्यासाठी काहीतरी चांगलं आयुष्यात तुझ्या घडणार आहे. विश्वास ठेव, प्रार्थना कर. मी तुझे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे.
ईश्वर वेळ आणि दबाव वापरून सुरवंटाचे फुलपाखरामध्ये, वाळूचे मोत्यांमध्ये आणि कोळशाचे हिऱ्यांमध्ये बदल करतो. मग तो तुमच्यावरही काम नक्कीच करत आहे. फक्त हा विश्वास तुमचा पाहिजे. बाळा, मी कधी कधी तुमचे रक्षण करण्यासाठी तुमच्या जीवनातून लोकांना काढून टाकतो. त्याच्या मागे तुम्ही धावू नका. जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हा ती प्रार्थना असते. देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान. देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु काय नेहमी तुमच्याशी सर्वात चांगलं तुमच्या आयुष्यात आता घडणार आहे, कारण तुम्ही माझे लाडके भक्त आहात. माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मला तुम्ही नकारात्मक होणं थांबवण्याची गरज आहे. गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही ते नसता जे तुम्ही स्वतःला सांगत राहता. मी माझ्यासाठी मोठे आणि माझ्या बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि भगवंताचे नामस्मरण करा. बाळा, मी तुमची पाऊले क्रमाक्रमाने पुढे ठेवू इच्छितो. तुम्हाला आशीर्वाद, उपचार, कृपा, प्रेम आणि नवीन संधी मी प्रदान करत आहे. तू सर्व आता ते स्वीकार, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्या चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्हाला इतका अनुभव येईल की तुम्ही पाहिलेले सर्व स्वप्न हे सत्यात उतरवतील. फक्त आनंदाने, विश्वासाने तुम्ही माझे नामस्मरण करत राहा, माझे चिंतन करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.